जय महाराष्ट्र. मी संजय काटे, शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. आज पदाधिकाऱ्यांची एक थोडीशी बैठक घेतली. इथं धावती भेट होती. हा काय म्हणजे मेळावा टाईप नव्हतं. विधानसभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची ओळख करून घेण्यासाठी आम्ही इथं आलो होतो आज. काल संध्याकाळी त्यांना सांगितलं की बाबा 2 दिवसात जरा पदाधिकाऱ्यांची ओळखी करून घेऊया, इथलं काय विषय असेल ते घेऊया. ह्या विषयासंदर्भात जरा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात म्हणणारे पण कार्यकर्ते होते, त्यांना जरा संपर्क साधून नवीन जिल्हा प्रमुख या नात्याने येऊन प्रत्येकाची भेट घेतली. महिला आघाडी यांच्याशी कॉन्टॅक्ट झालं. महिला आघाडी देखील मध्ये आज प्रवेश बऱ्याचशा महिलांनी प्रवेश केल्या. आज परत नवीन पण महिला आपल्यामध्ये येत आहेत. पदाधिकारी सगळे जागृत झालेले आहेत. ह्या माध्यमातून, ह्या विधानसभेच्या माध्यमातून एक लहानसा मेळावा म्हणजे कसं एक बैठक म्हणून करण्यात आली होती. हा कुठलाही कार्यक्रम मोठा नव्हता. सगळ्यांना भेटून पदाचं माझी ओळख देण्यासाठी, इथल्या पदांची ओळख करून घेण्यासाठी आम्ही आलो. इथे पण बरेचसे विषय आहेत, पक्षावर टीका करणारे लोक आहेत, पक्षासाठी काय चाललं आहे काय नाही ह्याच्या माध्यमातून हे एक जाणून बुजून घेण्यासाठी आज आम्ही इथं आलो होतो. पण ते दुधाल साहेबांनी कालच आपले तालुका प्रमुख यांनी मिटिंग लावली आणि आम्हाला त्यांनी बोलून घेतलं की थोडं इथं अर्जंट एक मिटिंग घेऊया. या संदर्भात आम्ही इथं आज आलो. सगळ्यांचं मनोगत झालं इथं, सगळ्यांच्या समस्या ऐकल्या, पक्षासाठी ध्येयधोरणं काय असतील ती त्यांना आपण सांगितली. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, कुठल्या पद्धतीने लढवायच्या, निवडणुका कशा लढवायच्या या देखील त्यांना सांगितलं की इथून येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद स्वबळावर लढवणारच आम्ही, त्यात काय दुमत नाही आमचं. जर इथल्या काँग्रेसनं, राष्ट्रवादीनं जर आपल्याला एकोपात घेऊन सगळ्यांना व्यवस्थितरित्या बाबा आपली म्हणून ही आघाडी आहे वर म्हणून त्याचा धर्म जर त्यांनी पाळला, प्रत्येक पदाधिकाऱ्याला जर सहवासात घेतलं तर त्यांच्याबरोबर आम्ही राहणार 100%. आणि समजा जर आम्ही यांना काय विचारायचं नाही असं जर त्यांचं गणित असेल तर त्यांनी विचारलं नाही तर आम्ही पण काय विचारायची गरज नाही. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना महत्त्व देणार, आपल्या इथल्या पदाधिकाऱ्याला महत्त्व देणार. इथली जे पदाधिकारी जे सांगतील त्या पद्धतीने इथली पुढील वाटचाल होईल.
या जत तालुक्याचे अपघातानं झालेले आमदार पडळकर ह्या शिवसेनेबद्दल, उद्धव साहेबाबद्दल ज्या या चंगूमंगूंनी जी गरळ ओकलेली आहे, जर सूर्यावर थुंकून जर मोठं होण्याची हौस असेल तर शिवसैनिक हा कधीपी खपवून घेणार नाही, हे आपल्या माध्यमातून मी ह्यांना एक आव्हान देतो. आणि त्याचबरोबरीनं आत्तापर्यंत यांनी अनेक राजकीय मोठमोठ्या लोकांना फक्त टीका करून आणि प्रसिद्ध मिळवण्याचं काम केलेलं आहे. या मागच्या 5 जुलै दरम्यान जे महाराष्ट्रामध्ये जी अलौकिक घटना घडली, जे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यानं, या येण्यानं भाजपच्या पायाखालची वाळू ही सरकू लागलेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून या चाटुगिरी करणाऱ्या या आमदारने आपल्या देवाभावनांची चाटुगिरी करायची म्हणून याशी गरळ ओकण्याचा प्रकार यांनी केलेला आहे. आणि इतकी यांची चाटुगिरी आहे की आपण बघितलं असेल की अगदी पंतप्रधानचा बंगला चाटण्यापर्यंत यांची भाषा आहे. एवढे चाटुकेरी करणारा आमदार या जत तालुक्याच्या नशिबीला आला, हे तालुक्याचं दुर्दैव असं मी समजतो. ज्यांनी इथल्या आमदारांनी इथल्या जे तालुक्यांच्या समस्या आहेत याच्यावर कुठलं तर कुठं आवाज न उठवता निव्वळ कुठल्या तर भंपकगिरी करून हे प्रसिद्धी मिळवण्याचं काम चाललेलं आहे. अलीकडे यांच्या अंगामध्ये ज्या पद्धतीनं सोंगाड्या भूमिका बदलतो त्या पद्धतीने यांच्या अंगामध्ये एक हिंदुत्ववादाचे एक सोंगाड्या एक नवीन यांच्या अंगात नाचलेला आहे. हिंदुत्ववाद हा शिवसेनेचा मूळ मुद्दा आहे आणि शिवसेना ही प्रखर हिंदुत्ववादी संघटना आहे हे आम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि यामुळं यांनी वैफल्यग्रस्त होऊन उद्धव साहेब ठाकरे यांच्यासारख्या या देशामध्ये एक नंबरचा मुख्यमंत्री कोरोना काळामध्ये म्हणून देशानं मान्य केलं, यांच्यासारख्या महान व्यक्तीवर या टोपीचंद हे टीका करणं हे अयोग्य आहे. यांनी जर का प्रश्न करायचे असतील तर जत तालुक्याला प्रश्न असतील किंवा राज्यातले प्रश्न असतील, या धनगर आरक्षणाच्या मुद्द्याचं काय झालं हे देखील सांगण्याचा गरज आहे. यांनी ओबीसी आरक्षणचं काय झालं हे सांगण्याची गरज आहे. यांनी या आखरी लढ्याच्या माध्यमातून धनगर समाज दिशाभूल केली हे सांगणं गरजेचं आहे. हे मुद्दे बाजूला सोडून जत तालुक्यातला पायलट प्रोजेक्ट म्हणून जत तालुका एक नंबरला आणायचा म्हणून महाराष्ट्रामध्ये या देवेंद्र फडणवीस यांनी जत तालुक्याला आश्वासन दिलं. आज जत तालुक्याच्या उरावर हे गोपीचंदचं भूत बसवलं. त्यामुळे जत तालुक्याचं गेल्या आमदारकीनंतर आज तालुक्याची काय परिस्थिती आहे, जत तालुक्यामध्ये जो डेमो प्रोजेक्ट म्हणून तुम्ही पायलट प्रोजेक्ट घेतला त्या रोजगार हमी जतमध्ये काय परिस्थिती आहे हे देखील बघणं गरजेचं आहे. यामध्ये पायलटही नाही, विमानही नाही, फक्त जत तालुक्याला आश्वासन देऊन भूलभुलैया करून जत तालुक्याचं वेगवेगळ्या माध्यमातून फक्त दिशाभूल करण्याचं काम हे आमदार करतायत. त्यामुळे या आमदारांना एक मी आपल्या माध्यमातून विनंती करतो किंवा आव्हान देतो, असलं विधान परत शिवसेनेच्या बरोबर करताना राज्याबरोबरच असू दे, जत तालुक्यात करता असताना जत तालुक्यामध्ये आमच्यासारखा शिवसैनिक इथं अजून खंबीर पूर्ण उरलेला आहे. त्यामुळे इथले विधान करताना आपल्या जिभेला आवर घालावी अशी मी आपल्याला एक आव्हान करतो आपल्या माध्यमातून.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.